सांगलीची कृष्णा नदी दुथडी भरून वाहू लागली. हौशी जलतरणपटूंना पोलिसांचा सज्जड इशारा. सांगलीत कृष्णा नदीच्या पात्रात सध्या वेगवान प्रवाह आहे. नदी 43 फुटांवर दुथडी भरून वाहते आहे. अनेक पट्टीचे पोहणारे जलतरणपटू या वाहत्या पाण्यात पोहण्याचा आनंद घेत आहेत. मात्र सध्याच्या पूरस्थितीमुळे पोलीस विभागाने नागरिकांना पूरपरिस्थितीचे महत्त्व सांगितले आहे. त्यामुळे पूरपरिस्थिती वाहत्या पाण्यात ज्यांना पोहण्याचा अनुभव नाही अशांनी उतरू नये, नदीकाठी येऊन गर्दी करू नये असे आवाहन पोलीस विभागाकडून करण्यात येते आहे. नदीचा प्रवाह वेगवान असल्याने आणि पाणीपातळी वाढल्याने सुरक्षेच्या दृष्टीने हे आवाहन करण्यात आलेलं आहे. हौशी जलतरणपटूंनी सावधगिरी बाळगावी असं सूचित करण्यात आलं आहे. नागरिकांनी नदीकाठी अनावश्यक गर्दी टाळावी आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असंही सांगण्यात आलेलं आहे.
माझा नमस्ते. आपण जिल्हा प्रशासन पूर परिस्थिती हाताळण्यासाठी सज्ज आहे. पोलीस यंत्रणा पण कार्यरत आहे. आपल्या सर्वांना माझं नम्र आवाहन आहे की आपणही सर्वांनी निश्चिंत राहायचं आहे. प्रशासनानं दिलेल्या सूचना मात्र आपण सर्वांनी सहकार्य करा, त्या सूचनांचं पालन करा, पोलीस विभागालाही सहकार्य करा. या ठिकाणी मी विशेष करून आवर्जून सांगतो की नदीपात्राच्या बाजूनं आपण गर्दी करू नये, ते पाहण्यासाठी आपण येऊ नये. त्या ठिकाणी लवकरच प्रतिबंधक आदेश जारी करण्यात येतील. त्यानंतर आपण कुणीही त्या ठिकाणी गर्दी केली तर आपल्यावर गुन्हे दाखल करावे लागतील. त्याचबरोबर नागरिकांना माझं हे पण आव्हान आहे की आपण आपल्या घरामध्ये किंवा आपल्या कॉलनीमध्ये जेव्हा पाणी येण्यासाठी सुरुवात होईल, प्रशासन जेव्हा आपल्याला नवीन निवाऱ्याच्या ठिकाणी शिफ्ट करेल त्या ठिकाणी आपण जाण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करा. त्या ठिकाणी योग्य ती व्यवस्था आपली करण्यात आलेली आहे. आपण आपल्या घराबाबत निश्चिंत राहा. त्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात येईल. कुठेही चोरीचा प्रकार होणार नाही हे मी आपल्याला ग्वाही देतो. तसंच ही जे 2 दिवसाचे पुढचे आहेत ते आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचे आहेत, कारण की नदी पात्रामध्ये किंवा त्याच्या लाभक्षेत्रामध्ये पाऊस हा जास्त पडत आहे आणि त्यानंतर हा पाऊस जर असा सतत कोसळत राहिला तर त्यानंतर आपल्याकडं SANGLI, मिरज जे लो लाईंग एरिया आहेत त्या ठिकाणी मात्र पाण्याची पातळी ही वाढ होणार आहे. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की आपण प्रशासनाला सहकार्य करा. आजपासून प्रशासन आपल्याला विस्थापित करण्यासाठी कारवाई करत आहे. त्या ठिकाणी आपण तात्काळ आपल्या आवश्यक त्या सामानासोबत आपल्या सर्व कुटुंबियांसोबत नवीन निवाऱ्याच्या ठिकाणी शिफ्ट व्हायचं आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.